आतापर्यंत खूप सोसलं, पण 10 सप्टेंबरपासून तुळ राशींचे सुरू होणार अच्छे दिन. मोठी आनंदाची बातमी मिळणार. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुळ राशीच्या लोकांसाठी गेल्या काही महिन्यांचा काळ फारच आव्हानात्मक गेला आहे. जणू प्रत्येक पावलावर नवी अडचण उभी राहिली. आर्थिक संकटांनी त्रस्त केले, नात्यांमध्ये गैरसमज वाढले, करिअरमध्ये अपेक्षित यश मिळाले नाही आणि मनावर सतत तणावाचा डोंगर चढत राहिला. अनेक वेळा स्वतःलाच प्रश्न पडला, हे संकट कधी संपणार? मी एवढं का सहन करतोय? आता पुढे काय होईल? अशी निराशेची आणि थकव्याची भावना मनात घर करून राहिली होती. कधीकधी असे वाटत होते की सगळं थांबलंय, प्रगती नाही आणि जगण्यालाच अर्थ नाही. स्वतःवरचा विश्वास ढासळला, भविष्य धूसर वाटू लागलं. पण जीवन नेहमीच असंच थांबत नाही. जसे अंधार जास्त झाल्यावरच प्रकाशाची किंमत जाणवते, तसंच या संकटांच्या काळाने तुम्हाला अधिक धैर्य, संयम आणि आत्मविश्वास दिला आहे. आता मात्र परिस्थितीत सकारात्मक बदल घडून येण्याची वेळ आली आहे. 10 सप्टेंबरपासून ग्रहस्थिती तुमच्या बाजूने राहणार असून नवे योग, नवी संधी आणि आशेचा किरण तुमच्या आयुष्यात उजळून निघणार आहे. आर्थिक स्थैर्य, नाती सुधारण्याची संधी, मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढण्याचे संकेत मिळत आहेत. या बदलांसोबत योग्य निर्णय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता. चला तर मग आता आपण सविस्तर पाहूया की 10 सप्टेंबरपासून कोणते चांगले दिवस सुरू होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात प्रगती होईल आणि त्यासाठी तुम्ही कोणते उपाय करायला हवेत. 1. आर्थिक स्थैर्य आणि नवे स्रोत. गेल्या काही काळात आर्थिक बाबतीत सतत तणाव जाणवत होता. खर्च वाढले, अपेक्षित उत्पन्न मिळाले नाही आणि अनेक जणांनी कर्ज किंवा ताण सहन केला. परंतु 10 सप्टेंबरपासून ग्रहस्थितीत सकारात्मक बदल होणार असल्याने नवे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. विशेषतः व्यवसायात नवीन ग्राहक किंवा भागीदारी मिळण्याची शक्यता. साठवलेले पैसे सुज्ञतेने वापरण्यास योग्य वेळ. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची चिन्हे. नोकरी करणाऱ्यांसाठी बढती किंवा अतिरिक्त जबाबदारीसह उत्पन्न वाढण्याची संधी. अर्थात अतिउत्साह नको, योजनाबद्धपणे आणि संयमाने काम केल्यास फायदा अधिक टिकाऊ ठरेल. 2. नाती सुधारण्याची सुवर्णसंधी. तणाव आणि गैरसमज यामुळे नातेसंबंधांवर परिणाम झाला होता, पण आता संवाद वाढवण्याची वेळ आली आहे. 10 सप्टेंबरपासून कुटुंबियांशी जुळवून घेण्याची संधी, जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधून सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे, वैवाहिक किंवा प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा आणि संयम राखल्यास संबंध दृढ होणे, नवे संबंध निर्माण करण्यासाठी आत्मविश्वास वाढणे, मनातील कटुता सोडून माफ करण्याचा दृष्टिकोन स्वीकारल्यास जीवन हलके आणि आनंदी होईल. 3. मानसिक आणि आध्यात्मिक समाधान.
अडचणींच्या काळात मन अस्वस्थ आणि थकलेले असते, परंतु आता तुमच्या आत्मविश्वासाला नवी दिशा मिळेल. ध्यान, योग आणि आध्यात्मिक साधना यामुळे मानसिक शांतता मिळेल. स्वतःला वेळ देण्याची सवय लागेल. मनातील नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होऊन सकारात्मककडे झुकणारे विचार वाढतील. अडखळांवर मात करण्याची ताकद मिळेल. हे बदल दीर्घकाळ टिकण्यासाठी नियमित साधना आणि आत्मपरीक्षण आवश्यक आहे. 4. करिअर आणि शिक्षणात प्रगती. तूळ राशीच्या लोकांनी शिक्षण किंवा करिअरमध्ये सातत्याने मेहनत घेतली तरी यश लांब जात असल्याचा अनुभव घेतला, पण आता परिस्थिती बदलणार आहे. नवीन शिक्षण शिकण्याची संधी मिळेल. परीक्षा, मुलाखती किंवा प्रकल्प यशस्वी होण्याची शक्यता वाढेल. वरिष्ठांकडून पाठिंबा आणि सन्मान मिळेल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास वाढल्याने नवे ध्येय ठरवता येईल. धैर्य आणि सातत्य राखून केलेली प्रत्येक पायरी तुम्हाला यशाच्या दिशेने नेईल. 5. आरोग्याची काळजी, सावधगिरीही आवश्यक आहे. जरी ग्रहयोग सकारात्मक असले तरी शरीराची काळजी घेणे गरजेचे आहे. योग्य आहार आणि विश्रांती घेतल्यास ऊर्जा वाढेल. मानसिक तणाव कमी करण्यासाठी वेळोवेळी ध्यान किंवा हलके व्यायाम करा. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष न करता उपचार करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि सकारात्मक दिनचर्या तयार करा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्याकडे दुर्लक्ष केल्यास इतर सर्व गोष्टींचा आनंद कमी होतो. 6. उपाय सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी. तूळ राशीच्या लोकांनी खालील गोष्टी नियमित केल्यास 10 सप्टेंबरपासून येणारे शुभयोग अधिक मजबूत होतील. प्रत्येक सकाळी सूर्यनमस्कार करून दिवसाची सुरुवात करा. गुरुवार किंवा शुक्रवारी पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे परिधान करा. कुटुंबियांसोबत वेळ घालवा आणि त्यांच्या भावना समजून घ्या. दररोज कृतज्ञता व्यक्त करा, म्हणजे माझ्याकडे जे आहे त्यासाठी मी आभारी आहे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन दीप लावा आणि मनातल्या इच्छांची प्रार्थना करा. ही छोटी पण प्रभावी साधने तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक आधार देतील. 10 सप्टेंबरपासून तूळ राशीच्या लोकांसाठी नव्या सुरुवातीचे दरवाजे उघडणार आहेत. आतापर्यंत आलेल्या अडचणींनी तुमची परीक्षा घेतली, पण त्या अनुभवांनी तुम्हाला अधिक मजबूत, संयमी आणि शहाणे बनवलं आहे. आता वेळ आली आहे त्या सर्व संघर्षांचे फळ मिळवण्याची. आर्थिक स्थैर्य, नाती सुधारण्याची संधी, मानसिक आणि आध्यात्मिक समाधान मिळण्याचे योग तयार झाले आहेत. यामुळे आयुष्य नव्या आशेने उजळून निघणार आहे. तथापि हे परिवर्तन एका दिवसात किंवा एका घटनेने घडणार नाही. तुमच्या प्रयत्नांवर, सकारात्मक विचारांवर आणि धैर्यावर यश अवलंबून आहे. संयम राखून, स्पष्ट उद्दिष्ट ठेवून आणि योग्य दिशा निवडून तुम्ही या संधीचा पूर्ण लाभ घेऊ शकता. संवाद, सहकार्य आणि स्वतःवर विश्वास ठेवणे ही यशाची मुख्य गुरुकिल्ली ठरेल. याशिवाय निसर्ग आणि ग्रहांचे सहकार्य तुम्हाला आधार देत असले तरी मानसिक संतुलन राखणे, आरोग्याची काळजी घेणे आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. प्रत्येक छोट्या यशाचा आनंद घ्या, स्वतःला वेळ द्या आणि पुढे चालत राहा. अडथळे अजून येतील, पण प्रत्येक वेळी तुम्ही त्यावर मात करण्याची ताकद बाळगता. संयम, सकारात्मकता आणि प्रार्थना यामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आधार मिळेल.
आजपासून तुम्ही नवी सुरुवात करू शकता. स्वतःला सांगा, मी मजबूत आहे. मी सकारात्मक बदलांसाठी तयार आहे. माझ्या आयुष्यात चांगले दिवस नक्की येणार आहेत. तुमचं यश तुमच्या हातात आहे. 10 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या अच्छे दिनांचे स्वागत करा. आत्मविश्वासाने पुढे चला आणि जीवनाचा प्रत्येक क्षण मनापासून जगा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.